नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्वाची दिलासादायक बातमी स्पष्ट करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. मित्रांनो, बातमी आहे अनुकंपा धोरण जाहीर, अनुकंपा भरती सुरू, अनुकंपा भरती नियमात बदल, भरती या तारखेपासून सुरू. या बाबतीत सविस्तर स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज संदर्भात नवीन नियमावली लागू करण्यात आली. अनुकंपा भरती केव्हा सुरू होणार, अनुकंपा धोरणात काय बदल केला, किती पदे भरणार, या सर्व प्रश्नांचे उत्तरे बरोबर अनुकंपा भरतीचे अधिकार कोणास आहे यांचेही उत्तर महत्वाचे आहे. आणि म्हणूनच अनुकंपा भरतीच्या संदर्भामध्ये उपरोक्त प्रश्नांचे उत्तरे जाणून घेण्यासाठी अनुकंपा भरतीच्या संदर्भातील माहिती चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. अनुकंपा भरतीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया या संदर्भातील संपूर्ण माहिती. अनुकंपा धोरणावरील दहा हजार पदे भरण्याचा निर्णय, उमेदवाराच्या नियुक्तीचे सर्वाधिकार जिल्हाधिकाऱ्यांना प्राप्त, सप्टेंबर पासून भरती सुरू. गेल्या पाच वर्षापासून अनुकंपा तत्वावरील नौ नोकरीच्या प्रतीक्षेत असलेल्या सुमारे दहा हजार जणांचे नागरिकांचे स्वप्न लवकर साकार होणार आहे. राज्य सरकार व निम राज्य सरकारी व निम सरकारी संस्थांमध्ये अनुकंपाच्या सर्व रिक्त जागा भरण्याचे निर्णय राज्य सरकारने घेतला असून सप्टेंबर पासून जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ह्या नियुक्ती प्रक्रिया राबवल्या जाणार असल्याची माहिती मंत्रालयीन सूत्रांनी दिली आहे. शासकीय अथवा निमशासकीय संस्थेतील एखाद्या कर्मचाऱ्यांचे सेवेत असताना निधन झाले तर त्यांच्या वारसाला त्याच विभागात नोकरी देण्याचे अनुकंपा तत्वावरील धोरण राज्यात सन एकोणीसशे शहात्तर पासून राबवले जात आहे. या धोरणानुसार गट क आणि ड कर्मचाऱ्यांच्या कुटुंबासाठी ही अनुकंपा तत्वावरील नोकरीची सवलत आहे.
राज्यात गेल्या पाच वर्षापासून अनुकंपा भरती आणि नियुक्त्या रखडलेल्या आहेत. कोणत्याही प्रकारची भरती झाली नाही. त्यामुळे तब्बल नऊ हजार सहाशे अठ्ठावन्न उमेदवार प्रतीक्षा यादीत आहेत. यामध्ये सर्वात जास्त उमेदवार पाचशे सहा उमेदवार नांदेड जिल्ह्यात असून त्या खालोखाल पुणेमध्ये तीनशे अठ्ठेचाळीस तर गडचिरोलीमध्ये तीनशे बावीस, नागपूरमध्ये तीनशे वीस उमेदवार नियुक्तीच्या प्रतीक्षेत आहे. यामध्ये राज्य सरकारच्या सेवेतील पाच हजार दोनशे अठ्ठावीस आणि महानगरपालिकेतील सातशे पंचवीस तर जिल्हा परिषद मध्ये तीन हजार सातशे पाच उमेदवारांच्या नियुक्त्या रखडलेल्या आहेत. आता मात्र अनुकंपा यादीनुसार मात्र आता अनुकंपावरील प्रतीक्षा यादी संपवण्यासाठी सर्व उमेदवारांची नियुक्ती करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. याशिवाय अनुकंपा नियुक्ती प्रक्रियेत अनेक सुधारणा करून मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांना मोठा दिलासा देणारा निर्णयही घेतला आहे. या निर्णयानुसार पंधरा सप्टेंबर पासून ही नियुक्ती सुरू होणार केली जाणार आहे. सध्याच्या अनुकंपा धोरणात मृत नातेवाईकांच्या नोक नातेवाईकांच्या साठी नोकरीसाठी एक वर्षाच्या आत अर्ज सादर करण्याचे बंधन होतं. ते आता बंधन उठून तीन वर्षापर्यंतची मुदत देण्यात आली आहे, मुदत वाढ करण्यात आली आहे. तसेच सध्याच्या नियमानुसार अनुकंपा पंचेचाळीस वर्ष कमाल वयोमर्यादा असून त्यानंतर उमेदवाराचे प्रतीक्षा यादीतून नाव रद्द होत असे. आता एखाद्या उमेदवाराला पंचेचाळीस वर्षापर्यंत नोकरी मिळाली नाही तर त्या कुटुंबातील अन्य व्यक्तीला नोकरीचा हक्क देण्यात आला आहे. पूर्वी प्रतीक्षा यादीतील उमेदवाराचे नाव बदल करता येत नव्हते. आता मात्र प्रतीक्षा यादीतील कुटुंबाचे नाव बदलता येईल. तसेच एखाद्या कुटुंबाला अनुकंपा नोकरी योजनेची माहिती नसल्याने तीन वर्षाच्या तीन वर्षात अर्ज करता आला नाही तरीही त्या कुटुंबाला दोन वर्षापर्यंत विलंब क्षमामाफित करण्याचा मुख्य अधिकार सचिवच्या समितीला असलेला अधिकार आता जिल्हाधिकाऱ्यांना दिला आहे. यापूर्वी सचिव स्तरावरून भरती होत होती, आता जिल्हा स्तरावरून भरती होणार आहे. विशेष म्हणजे क गटातील उमेदवारांना ड गटासाठी अर्ज करण्याची मुभा देण्यात येणार असून ग गटा ग गटात जागा रिक्त नसल्याने दोन हजार चारशे छप्पन उमेदवारांना गेल्या पाच वर्षापासून नियुक्तीच्या प्रतीक्षेत आहे. या सर्वांची एकाच वेळी नियुक्ती करण्याचा निर्णय सरकारने घेतला असून त्यामध्ये शासन स्तरावरून लवकरच शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार असल्याची सूत्रांनी माहिती दिली. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव सादर केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.